हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Impending. इम्पेंडिंगचा मराठीत अर्थ लवकरच घडणारा, येऊ घातलेला, जवळ येऊन ठेपलेला, ओढवलेला, सन्निध असलेला, वर लटकत असलेला, टांगता किंवा आगामी होत आहे. इम्पेंडिंगला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, She had a sense of impending disaster. दुसरा वाक्य आहे, There are rumors of an impending merger. तिसरा वाक्य आहे, They received intelligence of an impending invasion. चौथा वाक्य आहे, She met with her husband to discuss their impending divorce.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.